नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत मुरंबा या मालिकेचा रिव्ह्यू. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, मुरंबा या मालिकेमध्ये रेवाने रमा अक्षयचं मंगळसूत्र चोरलेलं असतं आणि ते आता ती घेऊन गाडीमध्ये बसते आणि बाहेर निघून जाते, कारण ती आता रमाला धमकवत म्हणते की रमा, आता तुझं हे मंगळसूत्र मी नाल्यामध्ये फेकून देणार आहे, कारण तू याचा पिछा सोडत नाही आहेस ना, तेव्हा आता हे मंगळसूत्र मी माझ्याकडे ठेवणार नाही, कारण याच्यात तुझं नाव आहे ना. तेव्हा आता मी नवीन मंगळसूत्र बनवणार आहे रेवा अक्षय नावाचं आणि तुला हे मंगळसूत्र आता कधीच भेटणार नाही, तेव्हा तू विसरून जा. इकडे रमाला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण तिला रम अक्षयचं मंगळसूत्र कसे करून मिळवायचं असतं आणि म्हणून ती प्रयत्न करत असते. तेव्हा आता रेवा बाहेर जाते म्हटल्यावर रमासुद्धा तिचा पाठलाग करण्यासाठी एका रिक्षावाल्याला हात करते आणि त्या रिक्षामध्ये बसून ती रेवाचा पाठलाग करत करत जाते. तर पुढे आता रेवा गाडी थांबवते आणि रमासुद्धा रिक्षावाल्याला थांबवते आणि रेवाच्या एकदम मागे. तेव्हा आता रेवा ते मंगळसूत्र खरंच हातामध्ये घेऊन फेकण्यासाठी निघालेली असते. तर रमा घाईघाईने धावतच जाते आणि तिला अडवते आणि म्हणते की रेवा, अगं तुला पाहवत नाही आहे का माझं आणि रम अक्षयचं हे जे काही नातं आहे ते, तू असं का करत आहेस? मी तुला सांगितलं ह्या अगोदर पण की अक्षयची आणि माझी ही शेवटची आठवण आहे, त्यामुळे मला हे जपून ठेवायचे आहे, तरीसुद्धा तू ऐकायला तयार नाही आहेस. तुला काय करायचं आहे ह्या मंगळसूत्राचं? मला दे ना माझं मंगळसूत्र, असं रमा तर रेवाला रिक्वेस्ट करत असते. मात्र रेवा काही ऐकायला तयार नसते. ती म्हणते की मी देणार नाही, हे मंगळसूत्र मी बाहेर ठेवून देणार. तेव्हा आता रेवा काही तिचं बोलणं काही सोडत नसते. तर रमाला इकडे खूप राग येतो आणि रेवा म्हणते की अगं घरात तर हळदीचं फंक्शन होतं फंक्शन होतं आणि ते सोडून तू इकडे आलीस कशाला माझा पाठलाग करत. तेव्हा रमा म्हणते की ह्या मंगळसूत्रासाठी मी आली आहे, कारण अजून तर माझं अस्मितबरोबर लग्न झालेलं नाही आहे, तोपर्यंत तरी अक्षय माझ्या मनात राहीलच. मग आता रेवा म्हणते की आता आहे ना एक दिवसात तर लग्नच आहे, तेव्हा आता काय तो सोक्षमोक्ष लागेल एकदाचा. मग रमा म्हणते पण मला वेळ नाही आहे ना, तेव्हा मला अक्षयचं मंगळसूत्र हवं आहे, दे रेवा, काही करून मी हे मंगळसूत्र आज घेतल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आता दोघींमध्ये खेचाखेची चालू होते आणि रमा फायनली ते मंगळसूत्र रेवाच्या हातातून खेचते. आता रमा ते मंगळसूत्र हातात घेते आणि तिला खूप आनंद होतो. मग रेवा म्हणते की ठीक आहे, झालं तुझं काम, झालं ना तुझं समाधान, आता मी येते, असं म्हणून रेवा घरी जायला निघते. पण असं होतं की नेमकं मग रमा ते मंगळसूत्र बघते आणि तिच्या लक्षात येतं की हे तर खोटं मंगळसूत्र आहे, कारण त्याच्यात मूर्ख रमा असं टाईप केलेलं असतं आणि ते खोटं पेंडंट असतं मूर्ख रमा नावाचं. त्यामुळेच इथे रमाला धक्का बसतो. ती लगेच आता धावतच रेवाच्या गाडीकडे येते आणि म्हणते की रेवा थांब एक मिनटं, स्वतःला फार शहाणी समजतेस का तू? अगं हे तर खोटं आहे मंगळसूत्र, मी तुला माझं आणि अक्षयचं ओरिजिनल मंगळसूत्र मागत होती, तू काय केलं त्याचं? तेव्हा रेवा म्हणते की मला नाही माहिती, हे घ्यायचं तर घे, नाहीतर पुन्हा परत करून टाक, बाकीचं मला काय माहिती नाही, असं म्हणून आता रेवा ही तोंड तोंडावरच पाडते, पण रमा म्हणते की नाही, मला ते मंगळसूत्र हवं आहे, तू कुठे ठेवले लवकर सांग. इकडे आता सीमा ही जान्हवीला भेटते आणि म्हणत असते की काय गं जान्हवी, तुला काय झालं? कारण जान्हवी रडत असते. मग आता ती म्हणते की आई तुम्हाला काहीच वाटत नाही का हो? अहो रमा फक्त काही दिवसांसाठी आपल्या घरात राहणार आहे, कारण तिचं अस्मित बरोबर लग्न होणार आहे आणि हीच गोष्ट मी पचवू शकत नाही आहे. मला खूप टेन्शन आले की रमासारखी मुलगी आपल्या घरातून निघून जाणार आणि ती रेवा ती बया आपल्या घरात येणार आहे का? तेव्हा सीमा म्हणते अगं जान्हवी कूल डाऊन, तुला माहिती नाही का खरं काय आहे ते? तेव्हा जान्हवी म्हणते की कसलं खरं, काय खरं? मग आता सीमा म्हणते अगं अक्षयची स्मृती गेलेली नाही आहे, हे सर्व नाटक होतं. तेव्हा आता जान्हवीचे डोळेच उघडतात. ती म्हणते की काय आई खरंच? मग मला ही गोष्ट बेबीने का लपवून ठेवली? सीमा म्हणते की अगं प्रत्येक गोष्ट नवरे नाही सांगत बायकांना, असू देत ना, मी सांगितली ना तुला. मग जान्हवी म्हणते की हे इतक्या दिवसांपासून चालत आले आणि आज मला बोललात तेही तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, असं ती म्हणत असते. तर प्रेक्षकांनो पुढे आता रेवा ते मंगळसूत्र म्हणजे रेवा रमाच्या हातामध्ये देते आणि ती घरी जाते, कारण ती आता रम रे रमाला म्हणून जाते की आता घरी हळदीचा प्रोग्राम आहे आणि तुझ्या पहिले मीच पोहोचणार, तेव्हा अक्षयची उष्टी हळद मला लावायला मिळेल असं ती म्हणते. आणि रमासुद्धा इथे काळजी करत असते की आता रेवा तर माझ्या अगोदर घरी पोहोचेल, पण मी काय करू, घरातले सगळेजण मला शोधत असतील, मला काही करून लवकर जायला हवं होतं. तर तिला खूप पश्चाताप झालेला असतो की मी उगाच रेवाचा पाठलाग करत इथे आली, कारण मला माझं मंगळसूत्र तर नाही मिळालं आणि घरी हळदीचा प्रोग्रामसुद्धा मुहूर्त निघून जाईल. तिला खूप टेन्शन येतं. ती पंकज काकांना फोन करून म्हणते की आज माझ्या हळदीचा मुहूर्त आहे, तेव्हा काही करून मला मुकादमांच्या घरी पोहोचायचं आहे, तेव्हा लवकर या काका, असं म्हणून ती पंकज काकांना बोलावते आणि पंकज काकासुद्धा आता रमाला सोडण्यासाठी मुकादमांच्या घरी आलेले असतात. तर इकडे आता अरे रमा आणि अक्षय हळद लावत असतात, पण नेमकं रेवा आल्यावर तिच्या लक्षात येतं की रमा तर माझ्या पहिले घरी, ही तर माझ्या मागे होती ना, मग ही पुढे आलीच कशी काय? तेव्हा रमाने चांगलाच हिला आश्चर्याचा धक्का दिलेला आहे, कारण रेवा असा प्लॅनमध्ये असते की आता रमा काही लवकर घरी पोहोचणार नाही आणि आता सर्व काही प्रोग्राममध्ये मीच इन्व्हॉल्व होईल, त्यामुळे मला खूप मजा येणार आहे. पण असं म्हणताच आता एंट्री होते रमाची आणि सगळं काही फिसक फिसकटतं रेवाचं, कारण तिला ही गोष्ट पटत नाही आणि त्यामुळे ती चिडचिड करायला लागते. तर पुढे आता असं बघायला मिळतं की रमा पुन्हा रेवाला म्हणते की अगं माझं मंगळसूत्र कुठे ठेवलं आहे, मला लवकर सांग. पण रेवा म्हणते की अगं काय ते मंगळसूत्राचं नाटक लावलेस गं तू माझ्या मागे. तेव्हा आई आजी येतात आणि म्हणतात की तुमचं काय झालं आता? तर लगेच रमा म्हणते की अहो आई आजी, माझं आणि अक्षयचं मंगळसूत्र हिने चोरलं आणि हिला ते द्यायला सांगा. तेव्हा रेवा म्हणते की आई आजी का म्हणून मी हिला ते मंगळसूत्र द्यायचं, आता एका दिवसाने हिचं लग्न आहे ना अस्मित बरोबर, मग हिला त्या मंगळसूत्राशी करायचे काय? तेव्हा आई आजी पण म्हणतात की हो ना गं रेवा, रेवा बरोबर म्हणत आहे रमा, तुला काय करायचं त्या मंगळसूत्राचं, घरी नेऊन तू काय करणार आहेस? तेव्हा आता असं काही करू नकोस.
तुझं अस्मितबरोबर लग्न होणार आहे, तू फक्त त्याचाच विचार कर, अक्षयचा विचार मनातून काढून टाक. पण रमा म्हणते की काही वेगळं घडलं तर? मग आता आजींना धक्काच बसतो की असं का म्हणाली ही, काय खरं खरं अक्षयला सांगून देते की काय, अशी भीती आता रेवाला आणि आई आजींना वाटू लागते. पुढे आता त्यांचं औक्षण होतं, हळदीचा प्रोग्राम चालू होतो आणि मग नेमकी अक्षयची उष्टी हळद सीमाबरोबर अफलातफल करून रेवाच्या पायांजवळ आणून ठेवते आणि रे रमाच्या आणि रमाला लावते. फायनली आता अक्षयचं स्वप्नसुद्धा पूर्ण झालेलं आहे की अक्षयला मनापासून वाटत असतं की माझी उष्टी हळद ही रमालाच लागायला पाहिजे आणि त्याच्यानुसार हा प्लॅनसुद्धा सीमाने सक्सेस करून दाखवलेला आहे. आणि मग आता जान्हवीला आत्ता पहिल्यांदाच कळालं की अक्षय हा पूर्ण बरा आहे, हे सर्व नाटक होतं आणि त्यामुळे ती आता आनंदवरती चिडताना दिसणार आहे की तुम्ही माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवली, असं बायकापासून कधीपासून तुम्ही लपवायला लागल्यात गोष्टी, असं म्हणून ते आता तिच्या नवऱ्याला बडबड करत असते. तर आनंद म्हणतो की हो, आज सगळ्याच गोष्टी मी तुला नाही सांगू शकत जान्हवी. तर आता आनंदसुद्धा रमा आणि अक्षयच्या प्लॅनमध्ये इन्व्हॉल्व झालेला आहे प्रेक्षकांनो. तेव्हा खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. तर पुढे आता रेवा ते रमाचं मंगळसूत्र मुद्दामूनच वरती काढते आणि बाहेर येते. तेव्हा रमा तिच्यावर वॉच ठेवून असते की नक्की आता ही काय करणार आहे. रमासुद्धा तिचा पाठलाग करत बाहेर येते आणि लपून तिला पाहत असते. तर रेवा ते मंगळसूत्र घेते आणि चिखलात फेकून देते आणि म्हणते की रमा, आता तू वाटच बघत बस, तुला हे मंगळसूत्र दिसणारच नाही. पण रमाने तिच्या डोळ्यांनी पाहिलेलं असतं म्हणून ती लगेच येते आणि म्हणते की रेवा, तू आता काय फेकलंस? तेव्हा रेवा म्हणते की मला नाही माहिती. रमा म्हणते मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं, तू अक्षयचं आणि माझ्या नावाचं मंगळसूत्र इथे फेकलंस ना? तेव्हा आता रेवा म्हणते की हो, आणि टाळी वाजवत असते. रेवा म्हणते की वा, आत्ता कुठे मला मजा येत आहे. तेव्हा रमा म्हणते की रेवा, तू खूप चुकीचं वागत आहे, तुला नाही कळत आहे का? आत्ताच्या आत्ता मी जाऊन अक्षयला सांगून देते की मी तुमची पहिली बायको आहे, तुमचं लग्न झालंय, बस मग बोंबलत. तेव्हा रेवा म्हणते की ए एक्सक्यूज मी रमा, तुला माझ्या पर्सनल गोष्टी काही बोलायची गरज नाही आहे त्या अक्षयला. तेव्हा मग रमा म्हणते की असं आहे ना, मग तू एक काम कर, तू हे मंगळसूत्र चिखलात पडलेलं मला माझ्या हातामध्ये आणून दे. तू जर हे मंगळसूत्र माझ्या हातात दिलं तर मी अक्षयला काहीच सांगणार नाही, तुला मान्य आहे का ही अट? तेव्हा रेवा विचार करते आणि म्हणते की ठीक आहे, एवढंच करायचं आहे ना, मग मी करेल. असं म्हणून लगेच आता रमाचं बोलणं ते ऐकते. तिला इच्छाही नसते, कारण चिखलामध्ये तिने टाकलेलं असतं आणि आता तिला त्या चिखलामध्येच हात घालून ते काढायचे, म्हणून आता ती जाते, खाली बसते आणि खूप असं तोंड वाकडं तिकडं करत कसं तरी त्या चिखलामध्ये हात घालून ते मंगळसूत्र काढते आणि रमाच्या हातामध्ये देते. तेव्हा रमा म्हणते काय गं, तुझ्या हातामध्ये अक्षयचं नाव काढलेलं आहे म्हणून तुझे मन अक्षयबरोबर जुळतील असा विचार करूच नकोस, त्याच्यासाठी नशिबात असावं लागतं माझ्यासारखं, असं आता रेवाला बोलते आणि निघून जाते. प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.